रुख होता है उसको देखकर हम इस, हमारी भूमिका जाहीर.
कोर्टात कोर्टात कधी जाणार आहात? कोर्टामध्ये कधी?
हायकोर्टामध्ये आमचं जे लिगल सेल आहे ते कामाला लागलेले आहे, त्याच्यावर ड्राफ्ट बनवणं चालू आहे. सुप्रीम कोर्टामध्ये काय पिटिशन आलेली आहे त्याला काउंटर करणारं त्यापेक्षा चांगलं पिटिशन आपण हायकोर्टामध्ये दाखल करावं असं आमचं मानस आहे.
साहेब, हिंदूंच्या जमिनीच्या वर्ग दोनच्या एक मध्ये झाल्या त्यावेळेस वंचित बहुजन आघाडी काही बोलली नाही. ख्रिश्चनांचा आता विषय तुम्ही करता, आज पण एका विशिष्ट समाजापुरतच तुम्ही पुन्हा बोलताय आणि आज इथं पुन्हा तुम्ही एका विशिष्ट समाजाला घेऊनच बसला, फक्त तुम्ही समाजापुरतेच नारे देतात का मग?
पहिली गोष्ट तर मंदिरच्या विषयावर वंचित बहुजन आघाडीनंच दोन हजार चोवीसमध्ये भूमिका मांडलेली आहे. आपला अभ्यास कमी आहे आणि त्याच्यावर पत्रकार परिषदसुद्धा वंचित बहुजन आघाडीनं घेऊन मंदिराची जमीन का लाटताय असं आम्ही भूमिका मांडली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे, आज पक्षानं हा विषयावर या विषयावर धार्मिक अँगल, वक्फच्या जमिनीचा धार्मिक अँगल काय आहे आणि अजून याला कसं तीव्र करता येऊ शकते यासाठी पक्षाचे जे मुस्लिम नेते आहेत त्यांना याच्यावर विशेष अभ्यास करण्याचं सूचना दिल्यामुळं आज पक्षातले प्रचंड दांडगा अनुभव असलेले खतीब साहेब आहेत. हे एकोणीसशे सेहेचाळीसपासून यांचा परिवार बाळापूर अकोल्यामध्ये सत्तेमध्ये नगरपंचायतीमध्ये राज्य आहे आणि पूर्ण समाजाचं राजकारणाचं आणि इस्लामचं वक्फचा अभ्यास त्यांना आहे. जावेद कुरेशी आहेत, ते गेल्या पंचवीस तीस वर्षापासून समाजाच्या मुद्द्यावर लढत आहेत. अफसर खान साहेब आहेत, ते सलग वीस वर्षापासून सत्तेत राहिलेले आहेत. इम्तियाज नद्दाफ आहेत, हे पश्चिम महाराष्ट्रामधला एक मराठी कल्चर मुसलमानांचं काय विजन राहतो या सगळ्याकडे बघणार त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे. म्हणून आम्हाला सूचना होती की याच्यामध्ये अधिक भर काय घालता येते. आजची पत्रकार परिषद आदरणीय बाळासाहेबांच्या उपस्थितीमध्ये घेण्याचं मा मानस होता, परंतु आदरणीय साहेबांच्या कोर्टाची पेशी लवकर संपल्यामुळं पुढच्या पुण्याच्या कार्यक्रमात साहेब निघाले. म्हणून धर्मापुरतं मर्यादित नसतो, पण थोडं आलं पाहिजे. आमचं हेच म्हणणं आहे ना, लोकसभेमध्ये सुप्रिया सुळे उभे राहत नाही, शरद पवार उभे राहत नाही, आपल्या पक्षातल्या मुसलमानांना उभे करतात, तर मग तेव्हा तुम्ही हे मुद्दा का उचलला नाही? ही बातमी तर दोन आणि तीन तारखेची आहे, तुम्ही काय तेव्हा तुम्ही छापलात का आम्हाला दाखवा. मग तुम्ही पत्रकार म्हणून आज जी नोटीस केलं आमच्याबद्दल, हे तुम्ही काँग्रेस आणि एन सी पी बद्दल नोटीस का केलं नाही? तुम्ही हे त्यांना नोटीस करा, कारण ते तर मतदान घेऊन सत्तेमध्ये आले, आम्ही तर विरोधी पक्षात रस्त्यावर लढायलो तरी तुम्ही काँग्रेसनं आतापर्यंत काँग्रेसच्या मुसलमानांनी तरी तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन याच्यावर आपली भूमिका मांडली का? तर याच्यावरही मला वाटते मीडियानं हल्ला केला पाहिजे.
किती दिवस किती दिवस वेट अँड वॉच करणार आंदोलनासाठी?
नाही, वेट अँड वॉच काही नाही. आमचं आमच्या आमच्या भूमिका बघा, भूमिका मांडणे, वृत्तपत्रातून आपली भूमिका जाहीर करणे हे आंदोलन आहे की नाही? जनसामान्यांची जागृती आहे की नाही?
नाही मग एका
आंदोलन कशासाठी असतो? इकडे आहे का, दोन गोष्टी सांगतो. आंदोलन कशासाठी असतो? लोकांपर्यंत आणि सरकारपर्यंत आपली भूमिका मागणी गेली पाहिजे.
फारुख फारुख साहेब, अशाच पद्धतीचा सीएचा कायदा आला होता, एनआरसीचा कायदा होता, त्याच्याच पद्धतीचा विरोध झाला आणि शेवटी तो कायदा पाठीमागे घेण्याची वेळ आली होती.
नाही,
म्हणजे तेवढ्यात आली होती, वेळ आली होती त्याची, म्हणजे त्या पद्धतीचा विरोध झाला होता.
हे तुमचं मत आहे. सरकारनं मागं घेण्याची तयारी दाखवली, ते लागू आहे दोन वर्ष.
नाही घेतला नाही, परंतु तसा विरोध तेवढ्याच मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता. तसा आता वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये तसा विरोध होईल का? रस्त्यावर उतरले होतं सर्व समाज, म्हणजे त्याला इतरही समाजाचा पाठिंबा होता, कारण तो कायदाही तसेच होते. तर या वक्फच्या कायद्या
फक्त वक्फ एन आर सीचं तुम्ही चांगला उल्लेख केला. एन आर सीचं एक आंदोलन ऐतिहासिक आंदोलन आहे, शेतकऱ्यांचं आंदोलन ऐतिहासिक आंदोलन आहे. याच पद्धतीनं त्यापूर्वीसुद्धा तीन तलाकलाही देशभर रस्त्यावर उतरलो, त्यापूर्वी शहाबानोच्या विरोधात रस्त्यावर उतरलो. आता जे संघटना आहेत, समाजाला समाज ज्याला दिशा देतो, समाजाची दिशा ठरवतो, या संघटना पण विचार करतायत की या परिस्थितीमध्ये कोर्टात जाऊन प्रयत्न करायला प्राधान्य द्यायचं की रस्त्याचे उतरून द्यायचं. आणि आम्हाला वाटतं की प्रत्येक समाजाच्या दिशा देणाऱ्या संघटनांना आपण तेवढा अधिकार दिला पाहिजे. पण पक्ष म्हणून आज आम्ही प्रेस घेतोय म्हणजे हे पण एक आंदोलन आहे. आम्ही प्रोटेस्ट करतोय, आम्ही सरकारच्या विरोधात आणि आमच्या मागण्या या तुमच्या माध्यमातून मांडतोय, म्हणजे we are at a protest point असं आम्हाला वाटतं.
याबाबत धार्मिक नेत्यांशी काही चर्चा झाली?
आता आम्ही सगळे एका धर्माला बिलॉंग करणारे असल्यामुळं आम्ही आमच्या धार्मिक जे एक्सपर्ट आहेत, मजहबी लोक आहेत, त्यांच्या संवादमध्ये म्हणून आम्हाला आमच्या धर्माच्या धर्मगुरूंचं, धार्मिक लोकांचं काय म्हणणं आहे हे ज्ञात आहे, म्हणून आमची मीटिंगमध्ये आम्ही ती भूमिका मांडली.
औरंगजेब यांच्या कबरीबाबत आपलं काय?
मला वाटतं की हे डायल्यूट करू नये आपण आजच्या मुद्द्याला डायल्यूट.
नाही नाही ऐका फारुख साहेब, तुम्ही सांगितलं का गुरुद्वाराच्या जमीन लागत्या, मंदिर मठाच्या जमीन लागतात. आता.